नमस्कार. व्यंकू महाराज मोठ्या बाईंवरती खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराज मोठ्या बाईंना बोलतात, खरंच वहिनी, आज तर तुम्ही हद्दपार केलीत. वहिनी, तुमच्याशी कसं वागावं तेच मला समजत नाही. खरं सांगायचं तर या घरातल्या मोठ्या व्यक्ती म्हणून मी तुमच्यावरती अजिबात रागवत नाही. खरं तर तुम्हाला मान देत असतो, पण तुम्ही मात्र काय करता, तुम्ही प्रत्येक वेळेला तुमची लायकी दाखवता. वहिनी, असं का वागता? तुम्हाला तुमचा मान जपता येत नाही का? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, बस झाला व्यंकट भाऊजी, तुम्ही मला मान देता तुम्ही. अहो स्वतःच्या मनाला विचारा, तुम्ही मला काय मान देता ते. अहो जरासुद्धा घरात मला किंमत नाही, माझ्या शब्दाला किंमत नाही आणि म्हणे मान देता. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, पुरे मोठ्या बाई, पुरे करा हे सर्व. अहो तुम्हाला जर का मान पाहिजे असेल ना तर स्वतः आधी तसं वागायला शिका. मान काही असाच मिळत नाही, तो कमवावा लागतो आणि तुमची ती लायकीच नाही आहे, तरीसुद्धा दादागिरी करून तुम्ही तो मान मिळवायला बघता. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, शकुंतले तुझा आवाज जरा जास्तच चढतोय असं नाही का वाटत तुला? तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, आजपर्यंत मी प्रत्येक गोष्टीत गप्प राहिले, आजपर्यंत मी सगळं काही सहन केलं, पण आता नाही. आता काही झालं तरीसुद्धा मला कोणतीच गोष्ट सहन करायची नाही आणि तुमच्या बोलण्यात तर मला अजिबात अडकून राहायचं नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई मोठ्याने ओरडतात, शकुंतले आवाज खाली ठेव, माझ्यासमोर दादागिरी करायची नाही आणि माझ्या शब्दाबाहेर तर बोलायचंच नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, का तुम्ही कोण एवढ्या लागून गेलात वहिनी? असाल तुम्ही मंदिराच्या कमिटीवरती अध्यक्ष, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक गोष्ट तुमच्याच मनासारखी होईल, तुम्ही म्हणाल तशीच घरात वागणूक दिली जाईल असं होणार नाही. वहिनी, आज तुम्ही इंदूवरती हल्ला करण्यासाठी त्या मोहितरावला मदत केलीत, त्याच्याशी हात मिळवणी केलीत, पण तुम्हाला जरासुद्धा लाज वाटली नाही? दिग्रसकरांच्या घरच्या मोठ्या सुनबाई आहात तुम्ही, दिग्रसकरांच्या नावाला धक्का लागेल असं सुद्धा वाटली नाही? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, नाही वाटलं, कारण मला या कार्टीला संपवायचं होतं. ही कार्टी म्हणजे माझ्या आयुष्याला लागलेली कीड आहे, माझ्या प्रत्येक कामात अडथळा बनून येते, म्हणून तर मी हा सर्व प्रयत्न करत होते. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, पुरे, प्रत्येक वेळेला तिच्या संबंधी असा गैरसमज करून घेणं हे तुम्हीच करू शकता. खरं सांगायचं तर तुम्ही स्वतःला आवरा वहिनी, तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय आणि खरंच तुमच्या या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. वहिनी, तुम्ही जर का स्वतःला नीट विचारलं ना तर बरं होईल.
कारण मुळातच तुमचं वागणंच चुकीचं झालंय. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, माझं वागणं चुकीचं म्हणजे काय हो व्यंकट भाऊजी, तुमचं म्हणणं तरी काय आहे? नाही, मला कळू देतच तुमचं म्हणणं काय आहे ते, आणि मला समजलंच पाहिजे, त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी शांत बसण्यातली नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज मोठ्याने ओरडतात, वहिनी पुरे, आता उगाच गोष्टी ताणू नका. आणि खरं सांगायचं तर वहिनी आता हा विषयच थांबवा. त्यावेळेला गोपाळ म्हणतो, विषय तुमच्यासाठी थांबला असेल व्यंकट दिग्रजकर, पण माझ्यासाठी नाही. इंदूवरती हल्ला करणाऱ्या या बाईला शिक्षा ही झालीच पाहिजे. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, गोपाळ शांत हो, घरातली गोष्ट आहे, उगाच चव्हाट्यावर आणायची काही एक गरज नाही. चव्हाट्यावरती आणून काय होणार, दिग्रजकरांच्या नावाला धक्का लागणार. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ व्यंकू महाराज बोलतायत ते खरं आहे, उगाच या गोष्टी चव्हाट्यावरती आणायला नको, तू शांत बसशील का? त्यावेळेला गोपाळ म्हणतो, शांत आणि मी नाही शांत बसणार आणि मला शांत बसायचं सुद्धा नाही. मला एक गोष्ट कळून चुकली आहे, ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा इंदू तुला काही गोष्टी कळतच नाही. अगं तू या बाईशी कितीही चांगलं वागण्याचा प्रयत्न कर तरीसुद्धा ही बाई मात्र तुला त्रास देण्याचाच प्रयत्न करते. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, ए गोपाळ जास्त शहाणपणा करू नकोस, काय आहे ना मला ही नकोच आहे या जगात आणि हिला संपवण्याचा मी प्रयत्न करणारच. मान्य आहे माझा हा प्लॅन फसला, पण पुढचा प्लॅन माझा यशस्वी होईलच. तेव्हा मात्र व्यंकू महाराजांच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि व्यंकू महाराज बोलतात, वहिनी पुरे, तुमच्या तोंडाला लगाम घाला वहिनी, तुम्ही काय बोलताय हे तुमचं तुम्हालाच समजत नाही. खरं सांगायचं तर वहिनी मला तुम्हाला धडा शिकवायचाच आहे आणि कितीही काही झालं ना तरीसुद्धा तुम्ही आता त्या शिक्षेतून वाचणारच नाही. तुम्ही आता बघा तुमची काय लायकी आहे ती. आणि स्वतः व्यंकू महाराज मोठ्या बाईंचा बोजा बिस्तरा घराबाहेर फेकतात आणि मोठ्या बाईंना म्हणतात, तुम्हाला इंदूला संपवायचं आहे ना, संपवा, मला काहीच फरक पडत नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा वहिनी, जर का तुम्हाला इंदूला संपवायचं असेल तर माझ्या लेकीच्या मारेकराला मला घरात ठेवायचं नाही. खरं सांगायचं तर व्यंकट दिग्रजकर आज स्वतःहून सुनावतोय, मोठ्या बाई म्हणजेच आनंदी अंताजी दिग्रजकर दिग्रजकरांच्या वाड्यात राहणार नाहीत, त्यांचा दिग्रजकरांशी काही एक संबंध नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई व्यंकू महाराजांना बोलतात, व्यंकट भाऊजी अहो काय बोलताय तुम्ही, अहो जरा तरी विचार करा. व्यंकट भाऊजी तुमच्या अशा वागण्याचा त्रास होतोय मला.
आणि तुमच्याकडून तर मला ही अपेक्षाच नाही. व्यंकट भाऊजी प्लीज प्लीज जरा समजून घ्या. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, काही एक समजून घ्यायचं नाही. काय आहे ना, व्यंकट दिग्रसकर आजपर्यंत सगळ्यांची मनं जपत आला, पण यापुढे नाही. यापुढे व्यंकट दिग्रसकर कोणाचंही मन जिंकणार नाही आणि जपण्याचा तर प्रश्नच येत नाही. तेव्हा मात्र इंदू मोठ्याने बोलते, व्यंकू महाराज जाऊ देत ना, खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीत पडायचंच नाही आहे. खरं सांगायचं तर ही गोष्ट जेवढे जेवढं लवकर आपण विसरून जाऊ ना तेवढी बरी. आणि तसंही जाऊ देत, मोठ्या बाईंचं वागणं मला तर माहितीच आहे. त्यांचा माझ्यावरती खूप राग आहे. त्यांच्या मनात माझ्याबद्दल का राग आहे तेच मला कळत नाही आणि मला त्यांच्याशी बोलायची इच्छा नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात आणि ते मोठ्याने बोलतात, पुरे, आता मला या संबंधी काही बोलायचं नाही आणि विषय आताच्या आता थांबवा. काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळं काही नीट झालंच पाहिजे. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना व्यंकू महाराज बोलतात, बघा बघा व्यंकट भाऊजी, खरं सांगायचं तर आता मला अजिबात इंटरेस्ट नाही आहे. काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळं काही नीट झालंच पाहिजे. आणि सगळं काही नीट झाल्यानंतर वहिनी, तुम्ही जेव्हा इंदूची माफी मागाल तेव्हाच मी तुम्हाला या घरात घेईन. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर व्यंकू महाराजांच्या शब्दानुसार मोठ्या बाई इंदूची माफी मागतील का आणि परत एकदा दिग्रजकरांच्या वाड्यात येतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.